नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरी मेरा हिटलरला या मालिकेमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट तुम्हाला येताना दिसणार आहे. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, सध्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल की लीला एजवर प्रचंड भडकली असते. हा प्रपोज करायचं नावच घेत नाही आणि उपोषणाला पण बसलेला असतो आणि ही खाऊन बसले असते. पण तो दिवसभर उपारी अस उपाशी असतो, त्याच्यामुळं रात्री ते एकमेकांना या ठिकाणी भोरताना दिसतात. पण ही काही सुधारायचं नाव घेत नाही. या लीलाच्या कारनामे परत या ठिकाणी चालूच असतात. आणि दुसऱ्या दिवशी मग ही हे जे जेव्हा रूममध्ये असतो ना तेव्हा ही येते आणि तुम्हाला पाहायला मिळते की ही स्कार्फ वगैरे गॉगल वगैरे घालते. एजेला कळत नाही, अरे हिचं चालले काय नाटकं, अरे तुझं हे काय चाललंय, काय नाही, two point O propose two point O असं काहीतरी ते या ठिकाणी बोलतो. म्हणजे तुला काय नक्की चाललं, हे टू पॉईंट ओ माझं व्हर्जन आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या तोंडून मला प्रपोज करत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला माझं तोंडही दाखवणार नाही असं या ठिकाणी बोलतोय. तेव्हा हे जे हे काय चाललंय तुझं लीला, हे काय चाललंय तुझं, हे सगळं चुकीचं, स्कार्फ काढ. नाही नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतः या ठिकाणी प्रपोज करणार नाही ना तोपर्यंत मी असंच राहणार आहे. तेव्हा या सगळ्यांची काही गरज नाही असं बोलते. का नाही गरज आहे, मी तोंडच दाखवणार नाही. आणि यानंतर एजे बोलतो मी तुला प्रपोज करणार आहे. तेव्हा ते खूप खुश होते. काय तुम्ही खरंच मला प्रपोज करणार आहे, माझ्या कानावर विश्वास ठेवत नाही आहे, तुम्ही मला वेड्यात काढताय. नाही, तुला खरंच प्रपोज करणार आहे. आणि जवळ तिच्या जाताना दिसतो, ती थोडी घाबरते आणि बेडवर पडण्यात तेवढ्यात हा एजे तिला सांभाळताना दिसतोय. हो खरंच मी तुला प्रपोज करणार आहे, खोटं नाही ना बोलत, मागच्या वेळेस फसवलं नाही ना, नाही नाही, मी तुला खरंच या ठिकाणी प्रपोज करणार आहे. आता असं साधं प्रपोज नाही, मला सगळं युनिक पाहिजे, एकदम स्पेशल प्रपोज पाहिजे जे कोणीच कोणासाठी केलं नसेल. तेव्हा ठीक आहे, तुला जसं मनात आहे, तुला जशी इच्छा आहे ना तसं मी तुला स्वतः प्रपोज करेन असं या ठिकाणी आता लीलाला एजे इथे प्रॉमिस करताना आपल्याला इथे दिसत आहे. पुढे इथे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हे एजे विचारतो परत की तुला कसं हवं आहे, तेव्हा मला तुम्ही जे प्रपोज करता ना ते युनिक पाहिजे, एकदम स्पेशल पाहिजे. ते नाही का दिलवाले मध्ये इथे या ठिकाणी ट्रेनच्या लेडीज कंपार्टमेंटमध्ये ते या ठिकाणी चढतात आणि प्रपोज करतात दिलवालेमध्ये. हां तसं मला काहीतरी स्पेशल प्रपोज करा. अरे हे काय चाललं आहे, मी कधी ट्रेनमध्ये उतरलो का, आपल्याला चॉपर आहे, मोठमोठ्या गाड्या आहेत, याची काय गरज आहे का? म्हणजे तुम्ही काय नुसते बोलबच्चनच टाकताय काय, नुसतं बोलायला बोलतात, नुसते बोलबच्चन, प्रत्यक्षात काय करणार नाही. मी परत स्कार्फ घालते. नाही नाही, तू पुढे बोल. तेव्हा ती बोलते असं स्पेशल मला प्रपोज करायला पाहिजे. त्यानंतर एक काम करा ना, मग तुमच्या ह्याच्यानुसार मस्त मला बर्फा परदेशात घेऊन जावा, चारी बाजूने बर्फ असेल, खूप काही स्पेशल गोष्टी असेल आणि तिथे फक्त तुम्ही आणि मी असेल आणि आपण तुम्ही मग त्या ठिकाणी मला एकमेकांना प्रपोज करा आणि बरंच तिच्या ज्या काही मनातल्या इच्छा असतात त्या सगळं इथे या ठिकाणी ती बोलून दाखवताना एजेला दिसते. एकदम असं प्रपोज पाहिजे ना ज्याने कोणीच केलेला केलं नाही, म्हणजे प्रेमी जे करतात ना प्रेमिकासाठी त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करायला पाहिजे आणि स्पेशल युनिक आणि सगळ्यात वेगळं ते प्रपोज पाहिजे असं लीला त्याच्या मनातील सगळ्या गोष्टी इथे बोलताना आपल्याला इथे दिसत आहे. आणि परत तुम्ही जर असं काही चुकीचं केलं मागच्यासारखं टायगर तुम्ही जे प्रपोज केलं तर मी मात्र त्यानंतर ऐकणार नाही मग, असं ती ठणकावून सांगताना दिसते. मला जसं हवं आहे, मला जसं पाहिजे तसंच आणि त्याच पद्धतीने तुम्ही प्रपोज स्वतः करायला पाहिजे असं बोलताना दिसतो. तेव्हा ठीक आहे, करेल, योग्य वेळ आली ना सगळं करेल, कधी करणार काय करणार याविषयी ते सगळं विचार विचारताना सुद्धा दिसते. तेव्हा तुला म्हटलं नाही एकदा मी करेल तर करेल, काळजी करू नको असं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. आणि खूप ही लीला या ठिकाणी खूप नाचताना दिसते, खुश होताना दिसते आणि या ठिकाणी आनंदात एक प्रकारे उड्याच मारताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. एक प्रकार खूप वेंदळी ही आहे तिला, तिचं कधी काय करेल ना भरोसा नाही. एजेला हेच गोष्टी प्रचंड या ठिकाणी कायम तिला आवडत असतात. आता या ठिकाणी लीला मात्र खूप आहे एजे फायनली प्रपोज या ठिकाणी तिला या ठिकाणी आपल्याला करताना दिसणार आहेत. या ठिकाणी पुढे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे दुर्गा सरस्वती सगळ्यांचा इथे खूप या ठिकाणी आनंद असतो, खूप खुश असतात, सेलिब्रेट करत असतात. या लीलाला वाटतं की ती उपाशी राहील, सगळ्या गोष्टी करेल, त्यानंतर मग ही एजे प्रपोज करेल, पण तसं काय झालं नाही. एजेने प्रपोज केलं नाही, खूप आनंदात उड्या मारत असतात, खूप खुश होतात. परंतु या ठिकाणी हा एजे आजीशी बोलत असतो आणि सगळं त्याच्या मनातलं ज्या काही भीती आहे की मी ज्यांना कुणाला प्रपोज करतो सगळ्या गोष्टी केल्या ते माझ्यापासून लांब जातात, मला म्हणून भीती वाटते की मी जर तिला प्रपोज केलं की ते सुद्धा या ठिकाणी माझ्यापासून लांब जाईल. तेव्हा आजी समजून सांगते असं काही नाही, तिची खूप इच्छा आहे, तू स्वतः प्रेम व्यक्त करावं, असं काही होणार नाही, तो तुझा गैरसमज. शेवटी मग एजे तिला बोलताना सुद्धा दिसतं की हो ठीक आहे, आता मी लीलाला नक्की प्रपोज करेन आणि तिला जसं हवं आहे ना तसंच प्रपोज करेल असं या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसते. आणि इथे किशोर या ठिकाणी येताना दिसतो. हे जे उड्या मारत असतात की एजेने प्रपोज केलं नाही, हा सगळा तुमचा गैरसमज आहे, एजे लवकरच आता तिला प्रपोज करणार आहे असं तो सगळ्यांना सांगताना दिसतो. यानंतर इथे दुर्गा बोलते तुम्हाला या सगळ्या गोष्टी कशा माहिती, हे चुकीचं आहे, जे प्रपोज करत नाही, मी स्वतः ऐकले आजीच्या रूममध्ये जेव्हा जात होतो ना तेव्हा एजे तिकडे होत असतात आणि त्याने स्वतः तोंडाने बोलले की मी लीलाला इथे या ठिकाणी प्रपोज करणार आहे. यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसतो. सरस्वती बोलते हे म्हणजे काय बी गोष्ट नाही आणि बरंच काही वेगळंच बोलताना दिसते. मग लक्ष्मी तिला घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. परंतु यानंतर हा किशोर बोलतो की दुर्गा आता छोटे मोठे प्लॅन करून ना काही फायदा नाही आहे, आपण कायम फसतो, तोंडावर पडतो, पण यावेळेस मात्र आता खूप भयानक मोठा असं काहीतरी कटकारस्थान केलं पाहिजे ज्या प्लॅनमध्ये आपल्याला यश येईल असं ते दुर्गा बोलताना दिसत. दुर्गा बोलते असं काय करायचं मला तर काही सुचत नाही, तू काळजी करू नको, मी बघतो. आपण असं काहीतरी प्लॅन करायला पाहिजे ते पूर्णपणे आपलं यशस्वी व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आज त्या गोष्टी झाल्यामुळे हे जे काही प्रपोजल आहे ते पूर्णपणे रद्द झालं पाहिजे असं किशोर बोलताना आपल्याला दिसतोय. आणि त्या दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेलच की हा यश आणि रेवती मस्त छानपैकी हनीमूनला या एजंटने जे काही तिकीट दिले असतं त्या तिकिटावर या ठिकाणी हनीमूनला गेले असतात, फिरत असतात. पण ही लालची कालिंदी ना तुम्हाला माहिती तिने खूप मोठी भली लिस्ट दिलेली असते, माझ्या सगळं काही गोष्टी आहेत ना लिस्ट तिथून सगळं आणा. आणि ते मुद्दाम रेवूला फोन करते, कशी आहे तू बाळा, काय आहे, त्याची फक्त काळजी आहे हे खोटं खोटं दाखवण्यासाठी. तेव्हा ती बोलते ही तर खूप छान आहे, या सगळ्या गोष्टी आहे, सगळ्या गोष्टी विषय सांगतात. अरे वा, बॅकग्राऊंड खूप छान आहे, कालिंदी खूप या ठिकाणी कौतुक करताना दिसते. आणि बोलता बोलता इनडायरेक्टली ते या ठिकाणी बोलताना दिसते, अरे ती माझी लिस्ट आहे ना, ते सगळं आठवणीत आहे ना, सगळं माझं ते आणाल ना तुम्ही, बोलताना दिसते. अहो मी जर विसरली ना तर हे ह्यांच्या लक्षात राहील, तुम्ही काळजी करू नका, तुझी जे काही इच्छा आहे, ज्या ज्या वस्तू आणायच्या ते सगळं हे आणतील असं रेवू बोलून तन दिसते. आणि ही मग स्वतःचा मतलब झाल्यानंतर फोन ठेवताना या ठिकाणी आपल्याला इकडे दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की कामात आल्यानंतर इथे पिऊन त्याचा जो पी असतो तो या ठिकाणी बोलताना दिसतो की आज खूप मीटिंग्स आहे, शेड्यूल आहे, बरंच काही या ठिकाणी तो बोलताना दिसतो. तेव्हा एजे बोलतो की आजचे जे काही मीटिंग्स आहे, जे काही शेड्यूल आहे, सगळं काही कॅन्सल कर, आज काहीच करायचं नाही आहे, आज लिहिलेलं मी प्रपोज करणार सगळं सविस्तर तो इथं सांगतो. आणि त्यानुसार प्लॅनिंग सगळं तो काय काय करायचं काय काय नाही या सगळ्या गोष्टी तो सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. परंतु हे सगळं मात्र या किशोरला कळतं आणि ज्या कंपनीला ज्या ब्रँडला ते सगळं प्रपोजचं ठिकाण असतं, प्लॅनिंग असतं, डिझाईन असतं, डेकोरेशन सगळं ज्याला दिलं असतं त्याला हा किशोर म्हणतो की या एजंटने तुला प्लॅनिंगसाठी प्रपोज करण्याच्या त्या ठिकाणी जेवढा पैसा दिला आहे ना त्याच्या दुप्पट पैसा मी देईल, माझ्यासोबत काम कर. तो आधी नाही बोलतो, बघ विचार कर. तो मग ही डील कन्फर्म करून मग या ठिकाणी या किशोरला हात मिळवताना दिसतो आणि एजेच्या विरुद्ध ती ब्रँड कंपनी या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसत आहे. त्यामुळे त्याने खूप भयंकर असा या ठिकाणी किशोरने आपल्याला या ठिकाणी प्लॅन करताना दिसतोय. आणि ह्याच ठिकाणी याचे या ठिकाणी जिथे लीलाला प्रपोज करणार आहे तिथेच या एजेला प्रपोज करायच्या वेळेस तिथं मारण्याचा तो कट करताना हा किशोर आपल्याला दिसतोय. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवू शकता.